मंडळी, ए आयचा उपयोग हा आता सर्वसाधारणपणे कॉमन झालेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय वापरलं जात आहे. मग ते अगदी सॉफ्टवेअर बनवण्यापासून तर इंडस्ट्रीमधले जे मोठे मोठे मशीन्स आहेत ते ऑटोमॅटिक चालवण्यापर्यंत, अगदी शेती व्यवसायापासून तर रिसर्च सेंटरपर्यंत प्रत्येक ठिकाणी ए आयने एंट्री केलेली आहे. ठीक आहे. आता ए आय कडून आपण बऱ्याचशा गोष्टी तयार करून घेत असतो. जसं की तुमच्या समोर हे जे माझं बॅकग्राऊंड दिसतंय, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतायत की एक बॅकग्राऊंड आहे, त्यात एक रोबोट आहे, तो लॅपटॉप चालवतो आहे आणि मागे खिडकीच्या वरती एक पोस्टर लावलेला आहे. हे सगळं जे आहे हे रिअल आहे का? तर नाही, हे मी एक ए आयच्या मदतीने तयार करून घेतलेला एक थोडक्यात बॅकग्राऊंड आहे आणि जे मी माझ्या मागे यूज केलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे आता मी स्वतः ए आयचा उपयोग या ठिकाणी करताना तुम्हाला दिसतोय. आता मी मला माझ्या व्हिडिओमध्ये एखादा सीन जर दाखवायचा असेल तर मी त्याच्यासाठी एखादी छोटी मोठी व्हिडिओ देखील ए आयच्या मदतीने तयार करून घेत असतो. मग हे आता कॉमन झालंय. आता हे मीच करतो असं नाही, प्रत्येक युट्यूबर जो व्हिडिओ क्रिएट करत असतो त्याला बऱ्याचशा कंटेंटची गरज पडते. पूर्वी हे कंटेंट आपल्याला घेणं म्हणजे खूप कठीण होतं. पहिली गोष्ट तर ते कॉपीराईट होऊ नये म्हणून आपल्याला काळजी घ्यावी लागायची आणि दुसरी गोष्ट आपल्याला हवं ते योग्य कंटेंट मिळणं कठीण होतं आणि हे कंटेंट तयार करणं म्हणजे तर मग ते अगदीच डोंगर पोखरण्यासारखं होतं. आणि मग एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या अवघड होत्या त्या ए आयमुळे काय झाल्या, आता सोप्या झाल्या. अगदी काही सेकंदात ए आय तुम्हाला प्रत्येक गोष्ट तयार करून देत असतो. मग ए आयचा सगळ्यात जास्त उपयोग युट्यूबरच नाही तर बरेचसे लोक जे काहीतरी प्रेझेंट करणार असतात, जसं डिजिटल मार्केटिंग करणारे लोक आहेत किंवा कोणाला काहीतरी प्रेझेंटेशन द्यायचं आहे, त्यांचा एखादा प्रोजेक्ट एक्सप्लेन करायचा आहे, टीचर्स असतील त्यांना काहीतरी एखादा टॉपिक शिकवायचा आहे, मग हे लोक व्हिडिओ जनरेट करून घेत असतात ए आयच्या मदतीने. आता व्हिडिओ जनरेट करून देणारे बरेचसे टूल्स आहेत, पण त्याच्यापैकी काही प्रोफेशनल टूल्स ज्यांचे नावं आपल्याला घेता येतील, जसं गुगलचं जेमिनीमध्ये व्हीओ थ्री नावाचं एक मॉडेल आहे आणि व्हिडिओ जनरेट करण्यासाठी ते सध्या खूपच पॉवरफुल आहे असं आपल्याला दिसत आहे. पण त्याची एक मर्यादा आहे. पहिली गोष्ट, ते फ्री नाही आहे आणि जिथे ते फ्री अवेलेबल आहे तिथे मग तुम्हाला अगदी लिमिटेड व्हिडिओ फक्त तयार करता येतात. मग तिथे एक अडचण तयार होते, प्रत्येकालाच ही अडचण येते की ठीक आहे, एक दोन व्हिडिओ तयार होऊन जातात, पण मग आम्हाला जर अनलिमिटेड व्हिडिओ हवे असतील तर पेड घेणं सगळ्यांना शक्य नाही होत. मंडळी, खास तुमच्यासाठी मी आज ही व्हिडिओ बनवतो आहे ज्यांना व्हिडिओ जनरेट करून हवे आहेत आणि त्याही अनलिमिटेड फ्री ऑफ कॉस्ट. दुसरी गोष्ट, त्या व्हिडिओमध्ये कोणाचा वॉटरमार्क पण नको आहे, मग आपण तेही काम या ठिकाणी करतोय. आता आज आपण असं एक टूल या ठिकाणी बघतो आहोत ए आयचं, जे इलॉन मस्क यांनी तयार केलेलं आहे. इलॉन मस्क यांचा ग्रॉक नावाचा एक मॉडेल आहे, पॉवरफुल आहे. त्यांनी तो खूप अपग्रेड करत गेले आणि आता तो अशा लेवलला पोहोचलेला आहे की तो आपल्याला व्हिडिओज खूप चांगल्या क्वालिटीच्या जनरेट करून देऊ शकतो. अगदी व्हीओ थ्रीच्या क्वालिटीच्या व्हिडिओज तुम्हाला तो जनरेट करून देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, त्या व्हिडिओ जो तो त्या जो जनरेट करून देईल त्या व्हिडिओ तो अनलिमिटेड आपल्याला देईल आणि त्याही फ्री ऑफ कॉस्ट, फुकट.
Free of cost unlimited quality videos generate करून देणारं सध्या तरी एकच मार्केटमध्ये टूल दिसतंय आणि ते म्हणजे ग्रॉक. मंडळी, तुम्ही ह्याच्या व्हिडिओ बघतायत आता समोर, या सगळ्या व्हिडिओ मी ग्रॉकने तयार केलेले आहेत. बघा आता या थोडी झलक बघा. याच्या व्हिडिओज तुम्ही आता बघितल्या, या सगळ्या ग्रॉकमध्ये मी तयार केलेले व्हिडिओज आहेत. त्यात साऊंड देखील तो इन्सर्ट करतोय आता, म्हणजे जसा सीन असेल त्या पद्धतीने साऊंड देखील तो बॅकग्राऊंड साऊंड त्याच्यामध्ये इन्सर्ट करतो. अनलिमिटेड आहे, फ्री ऑफ कॉस्ट आपण जनरेट करू शकतो. मग या ग्रॉकमध्ये व्हिडिओज कशा जनरेट करायच्या ह्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडेल, यात काही शंकाच नाही. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. आणि चला आता आपण बघूयात प्रॅक्टिकली ग्रॉकमध्ये आपण व्हिडिओ कशा तयार करू शकतो. बघा, आता हे जे ग्रॉक आहे ते मी सुरू केलेलं आहे. ग्रॉक डॉट कॉम नावाची साईट आहे, तुम्ही त्या ग्रॉकवर जा. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमचा एक अकाउंट तयार करावा लागेल. गुगलच्या थ्रू तुम्ही लॉग इन करू शकता. सक्सेसफुली लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर हा इंटरफेस असा दिसेल. जवळपास आता सगळ्या ए आय मॉडेलचा इंटरफेस सारखाच असतो. काहीतरी प्रॉम्प्ट आपण इथे टाकतो आणि आपल्याला हवं ते कंटेंट आपण जनरेट करून घेतो. आता याची थोडक्यात ओळख आपण करून घेऊया. त्याच्यामध्ये तुम्ही जनरल चॅट ऑप्शन आहे हा पहिलाच. याच्यात तुम्ही चॅट जीपीटी सारखं याला काहीतरी विचारू शकता. त्याच्यात डीप सर्च ऑप्शन आहे, इमेज क्रिएट करून देतो वगैरे, हे जनरल बाकीच्या मॉडेल सारखं आहे. व्हॉइस मोड त्याचा या ठिकाणी आहे. तुम्ही इथून माईक अलाउ करून तुम्ही व्हॉइस इनपुट करू शकतात. ठीक आहे, म्हणजे आपण बोलून त्याच्याशी कम्युनिकेशन करू शकतो. आता मी त्याच्यामध्ये शिरत नाही, आपला विषय आजचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे मी आता फक्त ओळख करून देतो की तुम्ही व्हॉइस इनपुट करू शकता. आता इथे प्रोजेक्ट्स ऑप्शन आहे, तुम्ही सेपरेट प्रोजेक्ट्स या ठिकाणी क्रिएट करून घेऊ शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आता जो आपण ऑप्शन वापरतोय तो म्हणजे हा इमेजिन. आता इमेजिनमध्ये क्लिक केल्यानंतर इथून आपल्याला इमेजेस आणि व्हिडिओ जनरेट करता येतात. बघा आता इथे काही लोकांनी ऑलरेडी क्रिएट केलेले हे काही व्हिडिओज तुम्हाला इथे दिसत आहेत सॅम्पल, तुम्ही बघू शकता. खूप सारे सॅम्पल्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. जशा तुम्हाला सॅम्पल्स या ठिकाणी रन करून चेक करता येऊ शकतं की हा कुठल्या क्वालिटीच्या व्हिडिओ तयार करून देऊ शकतो. आणि मग तुम्हाला हवी असलेली व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी तयार करू शकता. आता पहिल्यांदा आपण काय करतो बघा, याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला एक इमेज जनरेट करावी लागते आणि मग ती इमेज नंतर तो व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतो. आता एक सिंपल इमेज मी या ठिकाणी तयार करतो. बघा, मी अशी एक इमेज बनवतो की एक उंदीर आहे आणि तो बिस्किट खातोय. ओके, मी त्याला सांगतो या ठिकाणी generate an image of rat rat eating eating cookies.
ओके, एक उंदीर आहे आणि तो बिस्किट खातोय. Generate an image of rat eating cookies. आणि बघा आता तो एक सुंदर इमेज आपल्याला इथे जनरेट करून देईल. बरं, तो इमेज किती जनरेट करतो? खूप साऱ्या, असं नाही की एक आणि दोन. बघा आता तुमच्या समोर या इमेजेस आहेत. क्वालिटी पण बघा इमेजची अतिशय सुंदर. तुम्ही स्क्रोल करा, तुम्ही जसं स्क्रोल करत जाणार तुम्हाला त्या इमेजेस या ठिकाणी पुन्हा तयार होताना दिसेल. बघा हे बघा, पुढे इमेजेस तो वाढवतच जातोय. बघा तुम्हाला याच्यापैकी जी इमेज हवी असेल, म्हणजे एवढ्या साऱ्या इमेजेस एका प्रॉम्प्टपासून तयार करणारं मला तरी वाटतं हे पहिलंच टूल आहे. आणि ह्या टूलमध्ये मग तुम्ही जी इमेज तुम्हाला आवडेल तिला तुम्ही व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकता. आता खूप साऱ्या इमेज आहेत आणि मला तर प्रत्येक इमेजच आवडते. ठीक आहे, त्यापैकी आपण ही जी इमेज आहे आता ह्या इमेजला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू. आणि व्हिडिओमध्ये कन्वर्ट करण्यासाठी प्रॉम्प्ट द्यायची सुद्धा गरज नाही. बाजूला तुम्हाला बघा या ठिकाणी एक ॲरो दिसतोय, बघा हा प्ले बटन दिसतोय. जस्ट तुम्ही या प्ले बटनवर क्लिक करा आणि तो त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करून टाकतो. बघा बघा आता हा जो रॅट आहे तो कुकी खातोय आणि त्याला आपण व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतोय. त्याच्यात तो साऊंड देखील ऑटोमॅटिक टाकून घेतो, जसा साऊंड आपल्याला हवा आहे, म्हणजे ऑटोमॅटिक आहे त्यामुळे आपल्याला हवा काय नाही नको काय तो विषय नाही आहे, पण तो प्रॉपर पद्धतीने स्वतः एक साऊंड सिलेक्ट करून त्याच्यामध्ये ॲड करून देतो, जो त्या सीनला किंवा त्या व्हिडिओला सुटेबल असेल. प्रॉपर साऊंड असतो आणि मग ती व्हिडिओ जी जनरेट होईल ती आपल्याला नंतर डाउनलोड करते. बघा आता ही व्हिडिओ जनरेट झालेली आहे. बघा तो उंदीर कुकी खाताना आपल्याला दिसतोय आणि ही व्हिडिओ जी आहे आता तुम्ही त्याला क्लिक करून बघू शकता. बघा अतिशय प्रोफेशनल पद्धतीची ही व्हिडिओ तयार होते. तुम्हाला वाटलं ही व्हिडिओ डाउनलोड करायची आहे, मग तुम्ही इथे डाउनलोड बटन आहे बघा या ठिकाणी, तुम्ही इथे डाउनलोड बटनला क्लिक करून ही व्हिडिओ मग तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. बघा आता मी हिला इथे डाउनलोड केलं आणि डाउनलोड केलेली व्हिडिओ जी आहे ती तुम्ही पुन्हा प्ले करून बघा हवं तर, तिची क्वालिटी वगैरे तशीच आहे जशी तो जनरेट करून देतो. बघा मी त्याला पुन्हा प्ले करून दाखवतो. तर अगदी हाय क्वालिटीची व्हिडिओ तो आपल्याला या ठिकाणी जनरेट करून देताना दिसतोय. ठीक आहे, आपण अजून एक इमेज या ठिकाणी ट्राय करूयात. बघा आता मी परत एक वेगळी इमेज या ठिकाणी तयार करतो. अं, इथे मी आता त्याला असं सांगतो, पुन्हा बॅक जाऊ आपण या ठिकाणी इमेजिंगमध्ये मी पुन्हा जातो आणि त्याला या ठिकाणी परत सांगतो generate an image of old man selling toys. हां, तो एक जुना म्हणजे एक म्हातारा मनुष्य आहे आणि तो, अ, मुलांना खेळण्या विकतो आहे असा सीन आपल्याला दाखवायचा आहे आणि त्याच्या आजूबाजूला लहान मुलं आहेत. Okay, there are kids Surrounding to him. Okay, त्याच्या आजूबाजूला काही लहान मुलं आहेत अशी एक मी इमेज पहिले जनरेट करतो. बघा आता तो आपल्याला एक टॉईज विकणारा ओल्ड मॅन असं दाखवेल. हे बघा, टॉईज विकणारा ओल्ड मॅन, अतिशय बेस्ट क्वालिटीचा तो व्हिडिओ इमेज बनवतोय बघा. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हवी असलेली इमेज तुम्ही व्हिडिओमध्ये कन्वर्ट करा. बघा आता ही इमेज मला आवडली, मी ह्या व्हिडिओ इमेजला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतो. बघा आता तुम्ही प्रत्येक इमेजला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकता. अनलिमिटेड आहे, मी आधीच बोललो, तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हिडिओ तुम्ही तयार करून घ्या आणि ह्या व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही तुमच्या पर्पजसाठी यूज करू शकता. तुम्हाला हव्या त्या ठिकाणी तुम्ही ह्या व्हिडिओ जे आहेत ते यूज करू शकता. कुठेही याचा वॉटरमार्क वगैरे येत नाही. बघा आता व्हिडिओ जेव्हा जनरेट होईल किंवा इमेज जी जनरेट होईल त्याच्यात वॉटरमार्क रहित असणार आहे, त्यामुळे आपल्याला ही व्हिडिओ कशात बनवली आहे हे काही टेन्शन राहणार नाही. म्हणजे प्रोफेशनल क्वालिटी हा पहिला विषय आणि दुसरी गोष्ट फ्री ऑफ कॉस्ट, अनलिमिटेड आणि वॉटरमार्क फ्री. अजून काय पाहिजे? आता मी या व्हिडिओला क्लिक करतो बघा आणि क्विक साऊंड जनरेट करतो. बघा अगदी ते लहान मुलं खेळण्या त्या ठिकाणी त्या म्हाताऱ्याबरोबर खेळताना दिसत आहेत आणि अतिशय प्रोफेशनल क्वालिटीची व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसते आणि अनलिमिटेड आहे. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये ही व्हिडिओ जी जनरेट झाली त्याच्यात तुम्हाला अजून ऑप्शन दिसत आहेत बघा इकडे साईडला. इथे रिडूमध्ये आपण क्लिक केलं की याच्यात तुम्हाला कस्टम तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रॉम्प्ट देऊन पाहिजे तशी व्हिडिओ बनवून घेऊ शकता. स्पाइस म्हणून ऑप्शन आहे, तसं तुम्ही करू शकता. फन आहे, आता ही सध्या जी दिसते ती नॉर्मल आहे, आपण त्याला फनमध्ये कन्वर्ट करू. आता मी फक्त फनवर क्लिक करतो आणि तो त्या सेम व्हिडिओला पुन्हा फनमध्ये कन्वर्ट करेल. बघा आता त्याच्यात तो काहीतरी फनी मुमेंट त्याच्यामध्ये ॲड करतो. तुम्ही प्रत्येक ऑप्शन ट्राय करून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चेंजेस दिसतील. बघा आता, आणि अगदी फास्ट जनरेशन आहे, असं नाही की वेटिंग क्यूमध्ये आहे किंवा काही आहे, अगदी इमिजिएट लगेच तो जनरेट करायला लागतो आणि काही सेकंदात आपली व्हिडिओ जी आहे ती जनरेट होऊन जाते. आता मी त्याला ऑप्शन दिला आहे फन आणि आता ही सेम व्हिडिओ तो फनमध्ये कन्वर्ट करेल आणि काहीतरी फनी मुमेंट त्याच्यामध्ये तो ॲड करेल. बघूयात आपण काय करतो तो चेंज. बघा आता त्याने काहीतरी फन ॲड केलं. बघा ते मुलं जे आहेत ते त्या ठिकाणी, हे बघा आता काहीतरी फन मुमेंट क्रिएट केलं. तर अशा पद्धतीने हे जे ऑप्शन्स आहेत हे तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. फन, स्पायसी घ्या किंवा कस्टम ऑप्शन आहे, हे तुम्ही ट्राय करा वेगवेगळ्या पद्धतीने. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, जर समजा तुमच्याकडे इमेज असेल एखादी आणि तिला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर यस, ते सुद्धा पॉसिबल आहे. चला आपण एक पुढचा एक वेगळा ट्राय करू. आपण आता पुन्हा मी इमेजिंगमध्ये जातो. आता मी माझ्याकडे असलेली इमेज त्याला अपलोड करतो. इथे बघा अटॅच नावाचा हा बटन दिसतोय, याला क्लिक करा. इथे तुम्ही अपलोड अ फाईलवर क्लिक करा आणि तुमच्याकडे अवेलेबल असलेली एखादी इमेज तुम्ही त्याला प्रोव्हाइड करा. आता मी याच्यामध्ये माझ्याकडे असलेली एक इमेज जी आहे ती त्याला प्रोव्हाइड करतो. सपोज ही एक इमेज आहे माझ्याकडे, ही मी अपलोड करतोय बघा आता.
आणि ही जी इमेज आहे ती अपलोड केल्यानंतर मी या इमेजला आणि तो ऑटोमॅटिक व्हिडिओमध्ये त्याला कन्वर्ट करायला लागून जातो. बघा, हा रोबोट आहे, रस्त्याने चालतोय, अशी माझ्याकडे इमेज आहे आणि तो त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतोय. बघा आता आता याचा ॲस्पेक्ट रेशो आपल्याला जसा हवा तसा आपण देऊ शकतो. बघा आता काही सेकंदात ही व्हिडिओ तयार होईल आणि तो रोबोट जो आहे तो रस्त्याने चालताना आपल्याला या ठिकाणी दिसेल. स्पीड बघा त्याचा अगदी फास्ट होत आहे आणि तो रोबोट चालताना साऊंड पण आहे बघा इथे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे असलेल्या इमेज पासून देखील व्हिडिओ आपल्याला तयार करता येतो आणि मग ही व्हिडिओ इथून तुम्ही डाउनलोड करू शकतात किंवा डायरेक्ट इथून तुम्ही शेअर करू शकतात कोणालाही. तर अशा पद्धतीने ग्रॉक हे जे मॉडेल आहे ए आयचं ते आपल्याला Unlimited व्हिडिओज आणि तेही प्रोफेशनल क्वालिटीच्या जनरेट करून देऊ शकतं. मग आता तुम्ही स्वतः ट्राय करा, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज त्याच्यावर बनवा. व्हिडिओपासून तुम्हाला काहीतरी मोठा एखादा सीन तयार करता येऊ शकतो. आता बरेचसे जण अशी कमेंट करतात मला, काही वेळेला मी ती कमेंट ऐकली बघितली आहे की हा फक्त पाच सेकंदाची किंवा आठ सेकंदाची व्हिडिओ क्लिप जनरेट करतो, मग आम्हाला जर एखादा मोठा व्हिडिओ बनवायचा असेल तर मग याच्यासाठी काय करायचं, मी थोडीशी तुम्हाला टिप्स देतो. तुम्ही काय करा, इमेजेस पहिले गुगल जेमिनीचा जो बनाना मॉडेल आहे त्याचा उपयोग करून तुम्ही कन्सिस्टंट इमेजेस पहिले बनवून घ्या वेगवेगळ्या सीनच्या. पहिला सीन त्याची इमेज, दुसरा सीन त्याची इमेज, आणि मग त्या इमेज पासून व्हिडिओ क्लिप बनवा आणि ह्या व्हिडिओ क्लिप मग तुम्ही एकत्र जोडा. एखादा व्हिडिओ एडिटर घ्या, त्याच्यात तुम्ही तो जोडा आणि मग तुमचा स्वतःचा व्हॉइस ओव्हर त्याच्यामध्ये ऍड करून तुम्ही एक मोठी व्हिडिओ जी आहे तासाभराची सुद्धा तुम्ही तयार करू शकतात. म्हणजे एखादी स्टोरी तुम्हाला पूर्ण बनवायची असेल तर तुम्हाला या आठ आठ सेकंदाच्या व्हिडिओज एकत्र कराव्या लागतील. मोठा सिनेमा जो आपण बघतो तीन तासाचा, तो देखील अशाच प्रकारे शूट केला जातो. अगदी काही मिनिटाचे सीन असतात ते शूट केले जातात आणि मग ते नंतर एकत्र करून मग ती पूर्ण मूव्ही तयार होते. म्हणजे व्हिडिओ एडिटिंग क्षेत्रामध्ये हे असंच असतं, कंटिन्युअस नॉनस्टॉप असं तीन तास किंवा एक तासाची व्हिडिओ कधीही तयार होत नाही, ती आपल्याला थोडे थोडे सीन तयार करूनच करावी लागते. आता आम्ही युट्यूबच्या व्हिडिओ ज्या या बनवतो याच्यामध्ये सुद्धा आम्ही असंच करतो, छोटे छोटे डायलॉग्स, छोटे छोटे सीन्स आम्ही बनवतो, शूट करतो आणि मग ते एकत्र करून फायनल व्हिडिओ तयार होत असते. तर ज्यांना ऑलरेडी माहिती आहे त्यांच्याबद्दल मी सांगत नाहीये, जे बिगिनर आहेत काही लोक कमेंट करून विचारतात की मग फक्त आठ सेकंदाची व्हिडिओ आहे, मग तुम्ही एवढी मोठी व्हिडिओ कशी बनवणार, तर त्यांच्यासाठी मी ही टीप द्यायचा प्रयत्न केला. चला आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि आपण पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.